अगदी काही मिनिटात बनवू शकाल असा हा मस्त चविष्ट नाश्ता. मग ते लहान असो की मोठे, सगळेच फार फार आवडीने खातील. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी हे उकडलेले 2 मध्यम बटाटे घेतले आहेत. तर आता आपण यांना अगोदर मॅश करून घेऊ. हवं तर तुम्ही खिसून घेतला तरी चालेल. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की बटाट्याला मी मॅश करून घेतलं आहे. आता आपण यात अर्धा लहान चमचा चाट मसाला आणि 2 चिमूट मिरे पावडर व तसेच बारीक चिरलेला थोडासा कांदा आणि बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची टाकून थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकू आणि व्यवस्थित मिसळून मसाला बनवून घेऊ. जर तुम्हाला याच्यात इतर कोणते व्हेजिटेबल किंवा आणखीन काही कोरडे मसाले वापरायचे असतील तर ते सुद्धा वापरू शकता. तर इथं आपलं हे आलू मसाला बनवून तयार आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि एक उकडलेला अंडा घेऊन त्याला उभं चिरून घेऊ, म्हणजे की एका अंड्याचे 2 भाग करायचे आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता आपण कापलेल्या अंड्यांना बाजूला ठेवू. मग नंतर ब्रेड घेऊया. इथं मी व्हाईट ब्रेडचे स्लाइस घेत आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेड घेतलात तरी चालेल. आता दोन्ही स्लाइसवर साधारण 1-1 चमचा टोमॅटो केचप टाकून पसरवून घेऊ. हवं तर तुम्ही याच्यासोबत पुदिन्याची हिरवी चटणी किंवा मेयोनीज पसरवून घेतलात तरी चालेल. तर असं केचप पसरवल्यानंतर एका स्लाइसच्या मधोमध एक कापलेल्या अंड्याचा भाग ठेवू आणि नंतर तुमच्या स्लाइसच्या आकारानुसार 2 ते 3 चमचे बटाट्याचं मिश्रण ठेवून अंड्याच्या बाजूने पसरवून घ्यायचं आहे. आणि हो, हवं तर तुम्ही याच्यावर किसलेलं चीजसुद्धा टाकू शकता. आता दुसरा स्लाइस अंड्याच्या वर ठेवून हलका हलका दाबत चिटकावून घ्या आणि नंतर वरी बटर किंवा तूप तुम्हाला काय आवडतं ते लावा. तर इथे मी तुम्हाला एक सँडविच बनवून दाखवलं आहे. याच पद्धतीने तुम्ही हवे तितके बनवू शकता. आता आपण याला भाजून घेऊ. तर त्यासाठी अगोदर तवा किंवा पॅनला चांगलं गरम करून बटर लावलेल्या बाजूने ठेवायचं. मग नंतर वरून पण बटर लावायचं आहे. आणि हो, शक्य असेल तर बटरच लावण्याचा प्रयत्न करा, कारण की त्यामुळे जास्त चविष्ट लागतो. तर वरून हलकं हलकं दाबत दाबत 1-2 वेळा आलटून पलटून छान खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे की चांगलं कुरकुरीत बनेपर्यंत दोन्ही बाजूने भाजून घ्या. तर तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की आपला हा breadcha nasta बनवून तयार आहे. अंडा खायचे शौकीन असाल तर एकदा नक्की बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन recipe.